चांदूर बाजार तालुक्यातील शिरजगाव येथे ढगफुटी दृश्य परिस्थिती. गावात कोतवाली कार्यालयात घुसले पाणी, एक मोटरसायकल गेली वाहून. अमरावती जिल्ह्यात सततधार पावसाने कहर केला असून अनेक शेतकऱ्यांचे शेतीचे नुकसान झालेले आहे. दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान चांदूर बाजार तालुक्यातील शिरजगाव, करंजगाव या ठिकाणी ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. जोरदार पावसामुळे पाणी गावात घुसल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. याच ठिकाणी सर्वात मोठी पूर्णा नदी डोंगराच्या पायथ्याकडून वाहत असल्याने भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. सतत पाऊस सुरू असल्याने नदी नाले पावसाने तुडुंब भरून वाहत आहेत. गावात तलाठी कार्यालयात देखील पाणी शिरल्याचं दिसून आलंय. तर रस्त्यात उभी असलेली मोटरसायकल देखील पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली. आता परिस्थिती नियंत्रित आहे. कुठेही जीवितहानी झाल्याची वृत्त नाही. पुराची भीती नागरिकांच्या मनात असल्याचं दिसून आलंय. अमरावती जिल्ह्यात काही ठिकाणी तुरळक पावसाच्या सरी कोसळत असून काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत आहे. Maharashtra Star Newz 1 प्रतिनिधी कुमारी श्रावणी बनसोड, परतवाडा, अमरावती.
Subscribe now and press the bell icon.
जंगल में गए थे।
Never miss an update.
Paldhari.